नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज मी माझ्या आईबाबांना घेऊन चाललो आहे श्रीवर्धन बघायला. लाईक मला आरवी बघायचा होता, ARAVIBEACH मी खूप वेळा जाऊन आलो आहे, पण बाबा खूप वर्षांपासून गेले नाही आहेत. तर आज आमचा असा अचानक प्लॅन ठरला सकाळी उठल्यानंतर की आज आपण कुठेतरी जाऊ फिरायला. तर म्हटलं ठीक आहे चला ARAVIBEACH बघायला जाऊ. <laughs> तर मग मी आईबाबा आम्ही तिघंजणं आज चाललो आहोत आरवी बीचला. तर आम्ही आलो आहोत मुरुडवरनं. आता इकडनंच आम्ही आत्ता जस्ट आगरदांडा JETTY वर आहोत. आणि ही बघा माझ्या पाठी आहे हा निळाशार समुद्र. आगरदांड्याची एक JETTY आहे, काम चालू आहे समोर. आणि आता जिथे आम्ही आमची गाडी FERRY मधनं आम्ही घेऊन जाणार आहोत ती JETTY थोडी पुढे आहे, एक मिनिटावरच आहे इकडनं. तर खूप सुंदर व्ह्यू मिळत आहे आम्हाला आमच्या पूर्ण ट्रॅव्हल जर्नीमध्ये आजच्या. वाह, हे समुद्राचं पाणी बघितल्यावर तर मी पूर्ण वेडा झालो आहे आणि माझी आई पण खूप वेडी झाली. लाईक आ हा हा सुंदरच खूप. तर चला आम्ही आता पटकन जातो, आमची FERRY मध्ये आमची गाडी पास करतो. तिकडनं पहिले Diveagar करू आणि तिथून पुढे हरिहरेश्वर करायचं आहे आणि आजच परत इथून रिटर्न येणार आहोत. तर बघू कसं मॅनेज होतं आहे लास्टपर्यंत, लास्टची जी FERRY आहे तिथपर्यंत आम्ही रिटर्न येतो आहे की नाही, सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळेल. मी पूर्ण कॅप्चर करणार आहे. चला निघूया मग आपल्या मार्गावर.
उलटा घेते.
ही बघा आई बाहेरच आले. आई आलीस ना फायनली बाहेर?
येस.
<laughs> कसं वाटतंय,
<laughs> एक नंबर. हा हा, समुद्र मस्तपैकी भरती आहे आणि
आवडलं? खूप दिवसानंतर बाहेर आलेस, खूप दिवसानंतर आले बाहेर.
रिफ्रेश व्हायला.
<laughs> हा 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 काय वारा सुटलाय मित्रांनो, आणि पूर्ण नारळी पोफळीची सावली पडलेली आहे रोडवरती आणि फोटो काढायला इतकी मजा येणार आहे ना इकडे. बघू शकता काही मिनिटांसाठी आम्ही मिस केलेली आहे आमची FERRY.
आली आली.
चला निघूया, नाही तर दुसरी पण जायची. तर आमची एक पाच मिनिटासाठी तर सुटली होती जी FERRY होती ती, आणि आता साडेबारा वाजता त्या JETTY वरनं इकडे ही आलेली आहे, पाठी दिसत असेल तुम्हाला. आणि एक वाजता इकडनं सुटणार आहे. मी तुम्हाला टायमिंग डिस्क्रिप्शनमध्ये देतो किती वाजता FERRY आहे तिकडून, आणि त्या JETTY चं पण देतो की तिकडनं जर येणार असेल कोण तर तिकडनं पण किती टायमिंग आहे FERRY चं वगैरे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि किंमत पण सांगतो कसं आहे ते. तर इकडे जर तुम्हाला वॉशरूम वगैरे असेल तर JETTY वर चांगली व्यवस्था आहे आणि खाण्यापिण्यासाठी पण एक चांगली सोय होऊ शकते तुमची इकडे. तुम्हाला एक थोडा वेळ जर लेट झाला तर इथे खायला प्यायला काही इश्यू नाही आहे, आरामात तुम्ही खाऊ शकता. तर आम्ही आमच्या गाड्या प्रॉपर लाईनमध्ये रिव्हर्स करून लावलेल्या आहेत, जेणेकरून आपण डिरेक्टली आतमध्ये गाडी टाकू शकतो. तर ती FERRY आलेली आहे, तिथल्या गाड्या उतरवतील आणि आमच्या गाड्या आतमध्ये जातील.
सागराच्या कुशीत वसलेल्या कोकणाच्या रम्य वाटेवरून तुम्ही प्रवास करत पोहोचता एका शांत आणि निसर्गरम्य गावात, म्हणजेच दिवेआगरात. येथे समुद्राच्या गार वाऱ्यासोबत आणि नारळाच्या बनांतून आपल्याला दर्शन देतो तो सुवर्ण GANPATI. श्रद्धेचा एक अनमोल ठेवा आहे. छोटेखानी अशा या पवित्र मंदिरात पूर्वी शुद्ध सोन्याचा GANPATI विराजमान होता, पण दुर्दैवाने चोरी झाल्यामुळे तो आता येथे नाही. पण आजही त्याचे तेज आणि भक्तीची भावना मंदिरात जिवंत आहे. मंदिराचा परिसर शांत आणि साधा आहे. जुन्या वृक्षांच्या सावलीतले मंदिर, भक्तांचे हळूवार मंत्रोच्चार आणि दूर लाटांचे मधुर संगीत. इथे प्रत्येक जण आपल्या मनातील प्रार्थना हळूवारपणे गणरायाच्या चरणी अर्पण करतो. गणपतीचे दर्शन घेऊन तुम्ही पुढे चाललात की उलगडते ते दिवेआगर समुद्र किनारा. मग काय, दर्शन घेतल्यानंतर पोटाची घळकी भागवण्यासाठी आम्ही थांबलो सर यांच्या चिंचाई खानावळमध्ये. फायनली आमचं जेवण आलेलं आहे. जर तुम्हाला ब्राह्मणी पद्धतीचे उत्तम जेवण हवे असेल तर तुम्ही ह्या खानावळीला नक्की व्हिजिट करा. GANPATI बाप्पाचं दर्शन घेतल्यावर आम्ही निघालो श्रीवर्धन बीचच्या मार्गाकडे. वाटेतच आम्हाला अरवी समुद्र किनारा लागला. येथे गर्दी नाही, फक्त अथांग पसरलेला निळाशार समुद्र, मऊशार वाळू आणि अंगावर झुलणारा थंड वारा. अरवीचा समुद्रकिनारा म्हणजे जणू निसर्गाने खास तुमच्यासाठी राखलेलं एक शांत निवासस्थान आहे. येथे तुम्ही निवांत फिरू शकता, वाळूत टेकून लाटा पाहत बसू शकता किंवा सकाळी आणि संध्याकाळी सूर्याच्या सुवर्ण किरणांत न्हालेलं सौंदर्य अनुभवू शकता. दिवेआगरवरून श्रीवर्धन हरिहरेश्वरला चाललोय आणि जाताना हा ARAVIBEACH लागतो. ॲक्च्युली बीच पुढे आहे, पण जाताना हा रूट लागतो पूर्ण. तुम्ही व्ह्यू बघू शकता कसा दिसतोय.
पूर्ण निळं पाणी आहे. I hope कॅमेरामध्ये चांगलं दिसत असेल. आणि ह्याच रूटवरून आपण पुढे जाणार आहोत श्रीवर्धन हरिहरेश्वरला. तर एवढ्या सुंदर नजाऱ्यासोबत काही रायडर्स आलेले आहेत, त्यांनी लाईनअप केलेली आहेत पूर्ण त्यांच्या बाईक्स. तिकडे मस्त नारळ पाणी पीत बसलेत आणि एन्जॉय करतायत. I hope ते पण सनसेट बघायला आले असतील. तर हा पूर्ण जो रोड जातो तो ह्याला पॅरलल आहे समुद्राला आणि त्याच रूटने आपण जाणार आहोत पुढे. हा सुंदर नजारा आई बाबांना कसा वाटला विचारू. आई,
एक नंबर, भारीच.
ते जर सुधारणा केल्या तर अजून पिकनिक स्पॉट होईल तो.
हा <laughs> येस, आवडला ना दोघांना पण?
खरंच आहे. सुंदर सुंदर.
हो हो, पिकनिक स्पॉट होईल.
येस येस येस, खूप छान.
Aravi बीचचं सौंदर्य पाहून आम्ही निघालो श्रीवर्धनच्या वाटेकडे. वाटेतच माझी गाडी झाली पंक्चर आणि वेळ मोडला. पंक्चर काढल्यानंतर एक घेतला चहा. चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो श्रीवर्धनच्या बीचवर फेरफटका मारायला. हा जो स्पॉट दिसत आहे तो एकदम फोटोजेनिक आहे. इकडे येऊन तुम्ही फोटो काढू शकता. खूप सुंदर, मी पण काढणार आहे. हा हा तर फायनली पंक्चर काढलेला आहे. खूप दमायला झालं, ऊन असल्यामुळे खूप स्वेटिंग येत होती, बट इकडे आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतंय. दहा मिनिटं पंधरा मिनिटं जो थकवा आलेला मला टायर चेंज करेपर्यंत तो सगळा गेलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडे बसायला बेंच आहे आणि खूप सुंदर वॉकवे बनवलेला आहे आणि मेन म्हणजे डस्टबिन आहेत. तर तुम्ही इकडे येणार असाल, काही खाणार असाल तर सगळं डस्टबिनमध्ये टाका. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जसं तिकडे प्रॉन्सचा एक स्टॅच्यू बघितला, तसंच तुम्हाला ह्या साईडला एक फोटोसाठी एक सुंदर असं बनवलेलं आहे त्यांनी. हे बघा, काही लोक इथे फोटो काढत आहेत. खूप सुंदर स्पॉट आहे, खूप सुंदर. आणि काही वेळातच सनसेट होणार आहे.
तर हा आहे SHRIVARDHANBEACH पूर्ण आणि तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला इकडे एन्जॉयमेंटसाठी घोडागाडी राईड आहे, नंतर वॉटर स्पोर्ट्ससाठी जेटस्की, नंतर बनाना राईड, खूप साऱ्या राईड्स आहेत इथे. तर तुम्ही नक्की तुमचा सनसेट इकडे फॅमिलीसोबत या आणि एन्जॉय करा. तर काय आकाश दिसत आहे बघा, पूर्ण एक लेअर आलेली आहे एवढी केशरी आणि इथे खाली समुद्र पूर्ण. वाव. तिकडे जी घरं दिसत असतील तुम्हाला, त्या लोकांची एवढी मजा असेल की त्यांना हे दृश्य पाहायला मिळतं रोज. वाह. तर यावेळेस मला हरिहरेश्वरला जाता आलं नाही, पण नक्कीच लवकरच मी किंवा माझे मित्र किंवा मी आणि माझी फॅमिली आम्ही जाऊ आणि हरिहरेश्वरचा व्लॉग पण बनवू आम्ही. तर आत्ता आम्ही इकडेच आहोत, थोडं एन्जॉय केलं, मस्तपैकी सनसेट बघितला आणि आता इकडनं आम्ही परत माझ्या घरी अलिबागला चाललो आहोत. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मित्रांनो हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या इंस्टाग्रामची लिंक पण देतो, तर मला इंस्टाग्रामवर जाऊन सुद्धा फॉलो करा. आणि असेच नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी पुन्हा एकदा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला आता निघतो आम्ही, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. तोपर्यंत तुम्ही हा व्ह्यू बघा.